महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जातात. महायुती सरकारने या योजनेअंतर्गत 2100 रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या योजनेचा 2 कोटींपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला आहे. मात्र यातील 30 ते 35 लाख महिलांचे अर्ज बाद होणार असल्याचे सांगितले जात आहे. या महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. तर खोटी माहिती देऊन लाभ घेणाऱ्या महिलांविरुद्ध FIR, AIR दाखल करण्यात येणार असल्याचा प्रस्तावही देण्यात आल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वसमावेशक पडताळणी मोहिमेचा एक भाग म्हणून राज्याच्या महिला व बालविकास विभागाचे अधिकारी सादर केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी करतील, लाभार्थ्यांच्या घरांना भेट देतील आणि संपूर्ण डेटा मॅचिंग करतील. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांना या योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय देण्यात येईल. पण खोटी माहिती देऊन लाभ घेतला जात असेल तर अशांवर FIR दाखल करण्याचा प्रस्ताव महिला व बालविकास विभागाने दिला आहे. ही पडताळणी मोहीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात राबवण्यात येईल. जिल्हा आणि विभागीय स्तरावर पडताळणी केली जाईल, असे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इंग्रजी वर्तमानाशी मिळालेल्या माहितीनुसार विभागाला फसव्या लाभार्थींबाबत 200हून अधिक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, ज्यानंतर राज्यात मंजूर झालेल्या एकूण 2.5 कोटी अर्जांपैकी 1% 2.5 लाख अर्जांची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. या व्यापक पडताळणीसाठी 2 ते 3 महिने लागतील अशी अपेक्षा आहे. पडताळणी मोहिमेचा उद्देश करणे, पारदर्शकता सुनिश्चित करणे आणि अपात्र दावे दूर करणे हा आहे. एका महिन्याच्या तपासणीनंतर किती अर्जांची पडताळणी करायची याची स्पष्ट कल्पना येईल, असे अधिकाऱ्याने सांगितले. लाडक्या बहीण योजनेसाठी वेगळा सरकारी ठराव यापूर्वी जारी करण्यात आला होता. बालविकास आणि महिला विभागाचे नवे मंत्री नियुक्त झाल्यानंतर डिसेंबरमधील रकमेचे वितरण होईल. महायुतीने वाढीव अनुदानाची घोषणा केली असली तरी सरकार स्थापनेनंतर नव्या मंत्र्यांनी सूचना देणे आवश्यक आहे. या सूचनांनंतर GR जारी केला जाईल. वाढीव रक्कम डिसेंबर किंवा जानेवारीपासून वितरित केली जाईल की नाही याचा निर्णय पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल. त्यानंतर एक GR जारी केला जाईल. शिवाय हिवाळी अधिवेशनात एक पूरक बजेट जारी करावे लागेल. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. यातील अपात्र महिलांचे अर्ज बाद करणार आहे. त्यामुळे फक्त पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ देण्याचा नव्या सरकारचा भर आहे. या पडताळणी प्रक्रियेत कोणती कागदपत्रे तपासली जाणार ते जाणून घेऊया. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख असणे आवश्यक आहे. त्याची माहिती देणारे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत नसावा अशी अट आहे. त्यामुळे त्याची छाननी केली जाईल. जर लाभार्थी महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्तीकडे चारचाकी वाहन असेल आणि पेन्शन मिळत असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. 5 एकरांपेक्षा जास्त जमीन असेल तर महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका कुटुंबातील फक्त 2 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.